नमस्कार, मी शिवाजी परमार. रविवार का सफरमध्ये सगळ्यांचं परत स्वागत करतो. आज आपण अ, एक आदिवासी महिला जी आजूबाजूच्या परिसरात वन औषधी गोळा करून आयुर्वेदिक औषधी बनवून एक अ, अलग टाईपचा व्यवसाय सुरू केलेला आहे. म्हणजे जे घरगुती साधनांचा वापर करून कसल्याही मशिनरीचा वापर न करता चांगल्या चांगल्या इफेक्टिव्ह औषधी बनवून विकत आहे. तर ह्या महिलेचा आपण परिचय घेऊयात. ह्या महिलेने अ, बरेच अडचणी सहन केल्या, बरेच त्यांच्या जीवनामध्ये प्रसंग घडले, पण आज ह्या एक सक्षम आहे आणि व्यवसायाच्या जगतात पाऊल टाकत आहे आणि प्रोग्रेसमध्ये आहे ह्या. तर ह्या अ, ज्या आशा वळवी म्हणून आहे, अ, ह्यांच्याशी तुम्ही प्रत्यक्ष ते काय अ, आपल्यासोबत बोलता आहे ते बघा आणि आपल्या जीवनात पण बदल करण्याचा प्रयत्न करा. चला मग त्यांच्याकडे जाऊया.
खूप काम करायच्या. मग त्यांच्याकडून मी शिकली आणि मला असं वाटलं की आपण पण मजुरीमध्ये आपल्याला काय एवढं घर चालवायचं परवडत नव्हतं, म्हणून मी व्यवसाय करायचा जे मनात ठरवलं आणि छोटा व्यवसाय करत आहे. कसा व्यवसाय करायचा हे मला जास्त माहिती नव्हतं, पण जेव्हा उद्योजक यात्रा ही दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली, नंदुरबार जिल्ह्यामध्ये त्याची सुरुवात केली, तेव्हा मी सा त्या उद्योजक यात्रेमध्ये सहभागी झाली आणि तिथून मला खूप काही शिकायला मिळालं. व्यवसाय कसा करायचा आणि त्या व्यवसायाला आपण पुढे कसं न्यायचं हे उद्योजक यात्रामध्ये शिकायला मिळालं. आणि जे युथ फंड फाउंडेशन आहे त्या वे संस्थेबरोबर मी जुडली आणि महिन्याने दोन महिन्याने ट्रेनिंग राहत होत्या. तेथे मला सरांनी खूप मदत केली की तुम्ही ह्या व्यवसायाला कसं पुढे ने नेऊ शकताय आणि काय करू शकता हे सगळं आम्हाला सरांनी शिकवलं आणि त्याच्यातून मी शिकली. आणि मी घरी येऊन मी ते माहिती एकटीच नाही तर माझ्या घरच्या माझ्या मिस्टरांना पण मी ते येऊन ते दाखवायची आणि ते माहिती द्यायची. आणि मग आता आम्ही दोघी ते व्यवसायाला व्यवसाय आम्ही दोघी करत आहे. आणि त्या व्यवसायामधून जेव्हा आम्हाला बचत गटाचे जे स्टॉल आहे, पुण्यासारखं ठिकाण आहे, तिथे पण आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. आम्ही तिकडे गेलो आणि तिथून आम्ही जे व्यवसाय आहे ते कसं करायचं ते माहिती पण दिली आणि स्वतः आम्ही डोळ्याने पण बघितलं आणि कसं करायचं ते पण शिकले. आणि आमच्या ज्या व्यवसायाला आम्ही स्टॉल स्टॉल या ठिकाणी आम्ही आमचं जे प्रोडक्ट जे वनस्पती आहे ती आम्ही विक्रीसाठी ठेवलं आणि लोकांना त्याचा खूप माहिती पण मिळाली आणि लोकांचं आम्हाला सहकार्य पण मिळालं आणि लोकांना खूप मदत झाली की जेणेकरून जे छोटे मोठे आजार आहे ते आपण घरच्या घरी पण ज आपल्या वनौषधी जेव्हा पो पोट फुगीसारखं होतं, आपलं पचन होत नाही आणि लखवा होतो, त्यावर पण आम्ही त्याची मालिश देतो. आणि कानात जर दुखत असेल, पू येत असेल तर निरगुडीचं तेल दोन टा दोन थेंब कानात टाकलं तर त्याच्यावर पण उपयोगी आहे. वीटग्रास आहे, हे कोणत्याही चामडी आजारावर उपयोगी आहे. त्याचं मुरुम असेल, काळे डाग असतील किंवा पुळे असतील अंगाला, त्या त्याच्यासाठी त्याचा उपयोग होतो. केस तेल आहे, केसातील कोंडा जाण्यासाठी, केस मुलायम राहण्यासाठी, केस गळत असतील तर ते थांबण्यासाठी आणि केस लांब होण्यासाठी, डोक्यात थंडावा राहण्यासाठी, झोप चांगली येण्यासाठी आम्ही ह्या केस तेलाचा वापर करतो. बाम आहे, ते डोकेदुखीसाठी आहे, सर्दी खोकलासाठी आहे. अमृतरस, अमृतरस हे कोणतंही किडूक चावलं त्याच्यासाठी त्याचा उपयोग केला जातो आणि ते देखील डोकेदुखी, आपलं सर्दी खोकला, कफ याच्यासाठी पण उपयोग होतो. आम्ही बनवतो. आणि जे पचन अपचनसाठी जे पचनाची गोळी आहे ती पण आम्ही बनवतो. दुसरं आहे त्रिफळा चूर्ण, अपचन, गॅस आणि बद्धकोष्ठासाठी त्रिफळाच्या चूर्ण आम्ही उपयोग करतो. जेव्हा आम्ही स्टॉल लाव लावतो तेव्हा आम्हाला या औषधाची विक्री दहा पंधरा हजार आजपर्यंत झाली आहे. आणि जे कस्टमर जे लो लोक आहे ते घरी आता पण आमची विक्री चालू आहे, येतात लोक. जर आपण महिलांनी विचार केला नाही आणि जर आपण ते हळूहळू सुरुवात केली तर आपण महिला खूप काही करू शकतो. आज आपण आपल्या घर संसाराला पुढे नेतो, तसंच आपण आपल्या व्यवसायाला पण पुढे घेऊन जाऊ शकतो. कारण आपल्यामध्ये ती खूप ताकद आहे की आपण काय पण जे करायचं आहे ते आपण करू शकतो. पण विचार नका करू, तर करण्यामध्ये तुम्ही पुढे राहा. आमच्या या व्यवसाय करणाऱ्या महिलांना पुढे घेऊन जाण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा शेअर करा.